नाशिक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एम डी मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ निर्मिती करणारे दोन कारखाने उद्ध्वस्त करण्यात आले होते. याबाबत नाशिक रोड पोलिसांना सुगावा देखील नव्हता. या प्रकरणाची चर्चा शमत नाही तोच सोमवारी पुन्हा चक्क सामनगाव पॉलिटेक्निकल महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारालाच लागून एम डी विक्री सुरू होती. याची नाशिक युनिट दोनच्या पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी सापळा रचून अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचे एकोणावीस ग्रॅम एम डीसह संशयित विक्रेता याला अटक केली आहे. त्यामुळे नाशिक रोड पोलिसांचा कारभार हा संशयाच्या भोवऱ्यात सापडला आहे. नाशिक रोड येथील सिन्नरफाटा परिसरातील सामनगाव पॉलिटेक्निकल महाविद्यालयाला लागून असलेल्या अश्विनी नगर हा परिसर आहे. या महाविद्यालयात केवळ नाशिक शहरातीलच नव्हे तर परराज्यातील विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात. विद्यार्थ्यांना हेरून त्यांना एम डी सारख्या अंमली पदार्थांच्या सेवनाला लावण्याचा उद्योग सुरू होता. सोमवारी युनिट दोनच्या पोलीस कर्मचाऱ्यांना गुप्त बातमीदारानं माहिती दिली की महाविद्यालयाच्या गेटवर एम डी विक्री सुरू आहे. त्यानुसार पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमानवार, सचिन जाधव, मनोहर शिंदे, समाधान वाजे, विशाल कुवर, स्वप्नील जोंधळे, तेजस मते, महेश खांडवाले यांनी सापळा रचून विक्रेता संशयित किरण चव्हाण, राहणार अश्विनी कॉलनी याला एकोणावीस ग्राम वजनाच्या एम डीसह ताब्यात घेण्यात आले. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंमली पदार्थाची विक्री, बनावट गुटखा निर्मिती आणि विक्री याची गुन्हेगारी वाढली आहे. नुकताच नाशिक रोड पोलिसांनी गोसावीवाडी येथून बनावट गुटखा निर्मिती तसंच विक्री करणाऱ्यांना ताब्यात घेतला. मात्र हा उद्योग किती दिवसांपासून सुरू होता तसंच नाशिक रोड पोलिसांना याचा सुगावा कसा लागला नाही याबाबत नागरिकांमध्ये अर्थपूर्ण संशय व्यक्त केला जातोय. रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.